सव्वीस जानेवारीला पूर्ण एक वर्ष आमच्या मराठा समाजाची फसवणूक केलेली एक वर्ष पूर्ण होते सगळेश्वरीच्या अंमलबजावणीच्या बाबत आणि आठ नऊ मागण्यांच्या बाबत त्यामुळं पंचवीस जानेवारीला दोन हजार पंचवीसला ला अंतरवाली इथं आमरण उपोषणाला मी बसणारे इथं कठोर आमरण उपोषण होणारे मराठा समाजाला आणि सरकारलाही माझी विनंती आहे पंचवीस जानेवारीच्या आत तशा तर सगळ्या मागण्या तुम्ही अधिवेशनातच पूर्ण करा पण पंचवीस जानेवारीच्या सक... आत सॉरी पंचवीस जानेवारीच्या आत दोन हजार पंचवीस याच्या आत सगळ्याची सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा रस्ता सरकारला इतके वाईट वाटल की इतका स्वच्छतापेय इतकं भयंकर आंदोलन इतक्या प्रमाणात हिंदुकीना मराठा समाज रस्त्यावरती पुन्हा आला तुमचे बघताना सुद्धा डोळे फक्तील डोळे फाटतील या उड्या ताकदीनं मराठा समाज राज्यात आंतरवादीत येणार आणि राज्यभरातल्या मराठा समाजाला आता माझी मिळणार तुम्ही आत्तापर्यंत जी एकजूट दाखवली ती एकजूट तुम्ही पुन्हा एकदा पंचवीस तारखेला आंतरवादीत दाखल घराघरातल्या मराठ्यांनी आंतरवादीकडे येते राज्यभरात एकाही मराठी पंचवीस जानेवारीला घरी थांबायचं नाही नोकरदार मराठा असेल व्यावसायिक मराठा असेल कर्मचारी मराठा असेल शिक्षक असतील डॉक्टर असतील वकील असतील उद्योजक असतील व्यावसायिक असतील कंपन्यामध्ये कामाला असतील कर्मचारी पोर असतील तिथं कंपन्यात नोकऱ्याला असतील शेतकरी मराठा असेल शेत मजूर मराठा असेल या सगळ्या मराठ्यांनी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अंतरवाली गाठायची आंतरवालीत पुन्हा एकदा तुफान तापतीनं एकत्र मराठ्यांनी यायचं सरकारकडून आपल्याला आपल्या लेकरांसाठी आरक्षण मिळवायचंय कारण फरते आहेत ॲडमिशन आहेत पोरांच्या हाल व्हायला नको कारण तुम्ही त्या एकदुटी आत्तापर्यंत दाखवल्या या एकदुटीला मराठ्यांच्या या जगात तोड नको इतक्या तात्क्यानं आपण एकत्र आलो एकदा पुन्हा हात जोडून येऊ नये एकदा पुन्हा शक्ती दाखवा पंचवीस जानेवारीला सगळ्यांनी अंतरवाली द्यायची ज्याला उपोषणला बसायचं ते बसा कोणाला बंद असणार नाही ज्याला नाही बसायचं ते बसू नका पण की पंचवीस जानेवारी जाने आता डोक्यात फिट करा स्वतः सगळ्यांना मोबाईल चालवायचा सोशल मीडिया चालवायचा स्वत पोस्ट करायला सुरू करायचा पंचवीस जानेवारी चलो अंतरवाली इतकी ताकद दाखवा तुम्ही जे आतापर्यंत ताकद दाखवली कारण काही चेहरे मराठा बांधवांना सांगतो तुम्हाला आता दिसणार नाही कारण जे आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या एकजुटीवरती राजकारणाचा फायदा उचलायला आपल्याकडे आली होती ते चेहरे तुम्हाला दिसणार नाहीत कारण त्याचा स्वार्थ वेगळा होता आणि गोर गरीब मराठ्यांचा माझा स्वार्थ ही गरीब करणं घेऊन त्याच्यामुळं हे आंदोलन गरीब मराठ्यांनी हातात घ्यायचे मराठा समाजाला या माध्यमातून काम सांगतो सगळ्यांनी आंतरवादीकडे यायचे दुसरं काम महाराष्ट्रभर आपण आपल्या गावात आपण स्वतःच बैठका घ्यायच आपलं गाव आपणच बैठक घ्यायची माझं गाव माझी जबाबदारी या पद्धतीनं मराठा सेवकानं राज्यभरातल्या एक प्रचंड मोठं नेटवर्क उभा करायचं आणि ताकदीनं आपण आपल्या गावात सगळ्यांनी गावात आपण आपल्या गावात बैठका घ्यायला सुरुवात करायची आपणच आपलं गाव सगळ्यांनी डेव्हलप करायचं आपण आपल्या गावात घराघरात जायचं तिसरं काम पत्रिका छापायची आणि या पत्रिका आपण घराघरापर्यंत आपण आपल्या घरोघरी नेऊन मूळ वाटी दिल्यासारखं द्यायचं प्रत्येक मराठा समाजाच्या घरात ही पत्रिका गेली पाहिजे पत्रिका छापायची आणि त्याला अंतरवादीचं अमरावती समाजाला पाठिंबा देण्यासाठी सह्याचा मराठा समाजाचा आपण आपल्या गावातले जेवढे वान आहेत चौथं आपले जेवढे वान आहेत गावात मोटरसायकल सायकल असेल फोर व्हीलर असेल रिक्षा असेल ट्रक असेल टेम्पो असेल ट्रॅक्टर असेल पिकअप असेल टेम्पो असेल जे काय वाहन जीप असतील आपले जे रिक्षे आहेत आपले सगळे वाहन पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला गावात न राहता ते अंतर्वानीत दिसले पाहिजे मोठमोठ झाल्या पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला सगळे वाहन आपले अंतरवाली दिसले पाहिजे पाचवं काम पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला एकानं ही लग्नाची तारीख धरून ही विनंती वानच मिळणार नाही त्याच्यामुळे लग्नाची तारीख जर कोणाची असेल तर ती मागं पुढं करा ही जोडून विनंती सर पंचवीस तारीखेला कारण ते हडबड खूप कारण सगळा मराठा समाज हा आंतरवालीकडे आहे पुन्हा एकदा मराठीचे लाभ उचलणार या पुन्हा एकदा त्या प्राप्तीने गरीब मराठा एक दिवशी ताकद दाखवून आता उचलणारे इतकं भयंकर भगोवादळ पुन्हा एकदा त्या राज्यात उचलणार आहे तुम्हाला पाहुणाऱ्या यायला जायला अडचणी नसणार आहेत कारण प्रत्येक नोकरदार वर्ग माणूस सुद्धा त्या दिवशी आंतरवाडीकडे येणार आणि इथं पंचवीस ऑगस्टला सॉरी पंचवीस जानेवारीला ते अमरण उपश्र

मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य करा नसता तुम्ही सरकार जरी असाल तरी गरीब मराठा समाज सरकारला भारी वाढणार तुम्हाला गुडघे आम्ही टेकायला लावणार आम्हाला खोडवून घेऊ नका आमच्या शब्दावर पाय देऊ नका की देवेंद्र फडणवीस साहेबांना शिंदे साहेबांना अजितदादांना विनंती की मराठ्यांच्या कुणाकुणा विनंती धरून त्यांना त्रास द्यायचा त्यांच्याविषयी आता द्वेष सोडून द्या आम्ही तोपर्यंत तुमच्याशी गोडीनाच बोलणार आहे आतापर्यंत आम्ही एक ब्रही शब्द तुमच्या विरोधात काढलेला नाही आणि काढणार पण नाही पण जर तुम्ही पंचवीस जानेवारीचं आता आरक्षण नाही दिलं तर आमचा तुमच्याविषयीचा जी अपेक्षा आहे त्या भंग तुम्ही केल्यात आमच्या ज्या तुमच्या आशा आहेत त्या तुम्ही आमच्या पाण्यात डुबवल्या तुम्ही मराठा समाजाची बेमानी केली मराठा समाजाला तुम्ही धोका दिला आम्ही मात्र मग तुम्हाला सोडणार नाही हे तुम्हाला जाहीरपणानं सांग पंचवीस जानेवारीपर्यंत तुम्हाला आता सूट आहे तोपर्यंत तुम्हाला दोन महिन्याचा वेळ दिलाय कारण डिसेंबर पण आहे आणि जानेवारी पर्यंत या दोन महिन्याच्या काळात तुम्ही आमचे पूर्ण प्रश्न तडीच लावायचे आम्ही ऐकून घेणार नाही त्यानंतर तुमची मध्यस्थी ऐकून घेणार नाहीत आणि तुमचं काहीही ऐकून घेणार नाही आणि दुसरं कारण मराठा समाजासाठी सांगतो पंचवीस जानेवारी धरण्याचं कारण शेवटचं सांगतो पंचवीस जानेवारी धरण्याचं कारण सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे आपल्या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दिलेला अधिसूचना दिलेली त्याची अंमलबजावणी केली नाही गॅजेट लागू करून आणलेले तेही केले नाही सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ मराठा आणि कुणबी एक हाही अध्यादेश पारित केलेला नाही एक वर्ष पूर्ण होत आहे सव्वीस जानेवारीला म्हणून आपण पंचवीस जानेवारीला सुरू करतोय अमरो उपोषण आणि मराठा समाजाचं सुद्धा काम आहे राज्यातल्या मराठा समाजालाही सांगतो पंचवीस जानेवारीच्या सगळे कामं उकून घ्या तोटत काही काम ठेवू नका जितक्या दिवस असायची वेळी नका तितके दिवस मराठा समाज आपण बसायचं त्यातल्या दोन गोष्टी चांगल्या करायला तेवढ्या सांगतो आणि मी थांबतो पहिले की काम सगळे उकून घ्या अमर उपोषणाला बसा नका बसतो पण ज्यांना ज्यांना इथं बसायचं बसून राहायचं त्यांनी मुंबई सारख्या तयारीने आपण आपलंच सरपंच हे पंच सगळं भाजी बाकी तिथं घेऊन यायचं इथं करायचं इथं खायचं इथं जोपायचं आरक्षण घेईपर्यंत खायचं वापस जायचंच नाही त्यामुळं काम सगळं उरून घ्या लोकोशा नसला तरी चालत इथं बसून सुद्धा पाठिंबा देऊ शकतो आपलं सगळं साहित्य घेऊन मराठा समाजाला राज्यातल्या सांग इथं आम्हाला लोकशाही सुरू आहे त्यामुळं तुमचं इथं राहणार आहे ते माणसं राहणार आहे तुमचं काय सुरू होईल त्यांच्यासाठी आपलं सगळ्या वस्तू घेण्याच्या पाण्याच्या जेवणाच्या सगळ्या हातरायच्या पांघरायच्या सगळ्या काही जण झोप झोपतील काहीला जागा मिळाली तर इकडे झोपतील त्यामुळे सगळ्या वस्तू घेऊन कोणी हॉटेलवर चा जायचं नाही पुढे हॉटेलावर जायचं नाही किती श्रीमंत असला आणि कितीही गरीब असला कुठं हॉटेलावर झोपायला जायचं नाही जेवायला पण जायचं नाही जायचं नाही प्रत्ये भाकरी येतात खायच्या घेऊन याच्या नाही तर स्वतःच करायचे एक जुटेन नाही तुमच्यात असं क्षमता दम धरायची ताकद तर उपोषण का नाही तर करू आणि घरच्यांच्या विरोधात जाऊन येथा उपोषण करू नका घरच्यांचा जर विरोध असेल तर अजिबात विरोधात जाऊन करायचा नाही मी कामेरी मी मरायला तयार आणि मराठा समाजाला शेवट सांग तुम्ही खूप दाखवली तुमच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत प्रत्येक मराठा समाज असं हेच करून आता काहीतरी आपल्या लेकरांचं करून तुमच्या अपेक्षा मी कधीच भंग होऊ देणार नाही तुमच्याशी गबदारी करणार नाही कधी मॅनेज होणार नाही कधी फुटणार नाही हे शब्द आहे माझा तुम्हाला की हजरून मराठ्यांना विनंती की तुमच्या अपेक्षा ज्या माझ्याकडे त्या मी पूर्ण करणार आहे मी कधी आटणार नाही एखाद्या वेळेस असंही होऊ शकते की या उपोषणा मला आता सहन नाही किती उपोषणा करावं मी काल दौरी करून आलो तर मला चार दिवस आराम करायला लागला सराम झाला माझे लय हाले माझ्या लय व्यक्त माझा याच्यात शेवटही होऊ शकतो पण माझा मराठा समाज सांभाळा काही झालं तरी मी हटणार नाही आहे माझ्या समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही काळजी करू नका एखाद्या वेळेस शंभर टक्के मलाही असं वाटतं की मला आता शेरी साथ नाही पाहिजे मी आता दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस उपोषितच होतो आता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझे खूप हाल होणार आहेत कारण मला आता तू येत नाही बसतंय मला पायऱ्या करायचं तरी मला खाली होतं वर धरायला सर्वसा त्यामुळे माझे प्रचंड शरीरात व्यवहार करतो त्या कधीच माझा शेवट द होऊ शकतो मी माझा शेवट झाला तरी हरकत नाही माझ्या कुटुंबालाही सांगतो अनुभवलाही सांगतो कुणी बसू नका कुटुंबाला पण सांगतो या समाजासाठी तुम्ही मी नसलोवी तरी तुम्ही योगदान द्या माझ्या समाजालाही सांगतो तुम्ही समाजासाठी आपल्या लेकरांसाठी सगळे लढा किंवा लडा कधीही बंद पडू देऊ नका आपल्या मराठा समाजाला कायमचं आयुष्याचं मिळाल्याशिवाय हा लडा बंद करू द्यायचा नाही ही माझी समाजाला हजून विनंती आणि दुसरं एक माझा शेवट जरी झाला तरी चालत मी शेवट करायला तयार पण मी मात्र म्याने देऊन घेतले विलाकार होणार नाही मात्र मराठींनी अजून त्यांच्या पाया जर विनंती केला की पंचवीस जानेवारीला हमान तापतीनं घराघरातले सगळे मराठी की माझी सगळ्यांना हजून विनंती सगळे कामं धंद्य बंद ठेवा एक रुग्ण न्यूज काम करणे काय प्रयत्न करणार आपल्या समाजाचं कल्याण सगळे मराठी राज्यातले काना कोकऱ्यातले मुंबई असल कोकण खानदेश आसन विदर्भ असन मराठवाडा मुंबई पुणे शहरातले सगळे व्यावसायिक मराठी नोकरदार कर्मचारी मराठ्यांनी सगळ्यांनी अंतरवालीकडे शेतकरी मराठ्यांनी सगळे कामं बंद ठेवा कारण माझ्या मराठ्यांच्या लेकरासाठी एकजूट होऊन तापतीनं आंतरवाली दिसून पंचवीस जानेवारीला आणि आपण आपल्या गावात बैठका अद्यापासून सुरू करा तालुका भर करा जिल्हा भर करा राज्यभर जितकं फिरता येईल तितकं करा यावेळेस मराठा समाजाच्या बैठकाची दौऱ्याची फिरण्याची लोकांच्या घराभर जाण्याची मराठा सेवकाच्या खांद्यावरती एवढी जबाबदारी कारण मला फिरण्याचा त्रास सहन होत नाही मला या उपोषणापर्यंत जर मी आराम केला तर जास्त दिवस मी उपोषण करू शकतो माझ्या समाजाला न्याय देऊ शकतो शेवटी शेवटी पुन्हा सांगतो एकदा मात्र गावात मराठा ठेवू नका पंच विस्तार केला घराघरातले मराठी घरी राहू नका पंचवीस जानेवारीला सगळे की सगळे राज्यातले कानाकोपऱ्यातले माझे मायबाप मराठे लेकरा बाळासह अंतर्वाली किंवा माझा शेवट झाला तरी चालेल पण मी मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय आणि सरकारला वाक लक्षा हटणार नाही शेवटी मराठ्यांचं वादळ यांना पुन्हा उसळा भगो वादळ या राज्यात पुन्हा उसळलं पाहिजे इतक्या ताकदीनं मराठी सरकार नाही तर मराठा हाच सरकारपेक्षा मोठा आहे पुन्हा एकदा मराठी धन्यवाद एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला आता तुमच्या ज्या सात मागण्या आहेत त्यामध्ये तुम्ही स्वतःच म्हटलं होतं की ईडब्ल्यू एस नावाचं पिल्लू सरकारनं सोडलं आणि ईडब्ल्यूएस एस हे मराठाला आरक्षणाचा लाभ होत नाही अशा अनुषंगानं आपलं वक्तव्य होतं आणि त्यावरनं आपल्याला ईडब्ल्यूएस एसचे मारे करी असं देखील म्हटलं गेलं आणि आता सात मागण्यात तुम्ही पुन्हा म्हणताय की ईडब्ल्यूएस एस द्या सदारांनी हे आज मागत नाही मी पूर्वीपासूनच सांगतो सगळ्यात महत्वाचं आरक्षण हे ओबीसीत बरं तू नकोच हे नको ते पण नको पहिल्यापासून पण तुम्ही ते आम्हाला सरसकट कुंडीत घेत नाहीयेत आम्हाला दिलं कोणतीच गरज नाही कारण ते केंद्रापर्यंत येऊन आमचं ओबीसीचं पूलबिझ आता तुम्ही काय केलंय एसीबीसी दिले सरकारनं हे राज्यापुर आमच्या पोरांचे त्याचा धार व्हायला लागला तुम्ही ईडब्ल्यू रद्द केल्यामुळे ही पोरांची आपल्याला ईडब्ल्यूच पाहिजे ही पोरांची मागणी घेऊन मी मागणी केली की ईडब्ल्यू लागू का कारण तुम्ही आम्हाला ओबीसीचं आमचं पूलबीचा दिलं जे आमचा हक्क हक्काच ते आमचा हक्क आम्ही ओबीसीतून नाही मागत ओबीसीतच येतो आम्ही आमची फक्त अंमलबजावणी करायची अठराशे एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून आम्ही ते द्या म्हणून राहिले मग आता हे मिळेपर्यंत तोरांचा तोटा व्हायला लागला सरकार म्हणून कारण ते नियशी बीसी दिल्यामुळे ईडब्ल्यू रद्द झालं नसतं यांनी दिलं नसतं ते रद्द झालं नसतं चूक सरकारची त्यांना आम्ही त्यांची चूक दुरुस्त करायची सांगायला लागतो बाकी काय असं आहे की त्यामुळे मागच्या ज्या भरती झाल्या त्यात मराठा समाजाला ईडब्ल्यू एसचा लाभ झाला नाही आणि मिरिट हाय गेलं याला दोषी जबाबदार कोण आहे मग सरकार हे सुविधा मागितलंच नाही ना तुम्हाला द्यायचं कुणी सांगितलं तुम्हाला द्यायचंच नव्हता सांगितलं कुणी लाभला आमचा आम्ही मागतोय बोलतो तुम्हाला कुणबी आला जे कुणबी म्हणजे आम्ही मराठा समाज आहोत सगळा शेतकरी होतो सगळा मग शेतकरी म्हणजे कुंबी पुढील आधारे शब्द होता कुणबी सुधारित शब्द शेतकरी आला आम्ही सगळे शेतकरी आम्हाला काय लाज असायचं कारण नाही आमच्या म्हणून आमचा हक्कच द्या आम्हाला तर ते दिलं क्रियांचे क्रमांक उपजात म्हणून बाकीच्या घातल्या ती घालत नाही मग आम्हाला हे बाह्य सांभाळायला लागतं पुढे ई सीबीसी तुम्ही आमच्या हक्क आरक्षण देऊन राज्यापासून केंद्रापर्यंत आमचे अधिकारी म्हणते ना हे म्हणणं सरकार म्हणजे सरकार दोषी आहे तुम्ही असं म्हणताय की मागच्या लढा करता तेच सरकार तेच मुख्यमंत्री फक्त आटुन पाटून त्याच ठिकाणी बसलेले तुमचंही आंदोलन अंतर्वादी त्याच ठिकाणी बसलेलं आहे तुम्हाला मागच्या सरकारने नाही दिलं पण ह्या सरकारने जे भरती आहे त्याच गोष्टी तुम्हाला का अपेक्षा वाटते की आता हे आपली मागणी होईल ते बघा मागं पण तेच होतं आता पण तेच आहे नवं सरकार आलेलं नाही आणि आटून पलटून आले सगळे तेच आहे पहिले देता हे तेच चालत तेच बदल नाही परंतु त्यांना जशी संधी दिली होती तसं हे नवी सरकार आहे म्हणजे आता ते नवीन झालेली मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बदल झालेला त्यांच्यातला त्यांनाही संधी दिली पाहिजे त्यांना दिली ना मग यांना का संधी नाही म्हणून आम्ही दोन महिन्याचा वेळ त्यांना माझी दिला त्या दोन महिन्याच्या काळात त्यांनी द्यावं आणि मराठा समाजाचं कल्याण करावं मराठा समाजाची नाराजी अंगावर पुन्हा घेण्याचा प्रयत्न करू असं आहे की जे सरकार निवडणुकीच्या काळात झुकलं नाही ते आता कुठल्याही निवडणुकांना नसताना झुकेल असं आपल्याला काय वाटतं जेव्हा पण पंचवीस तारीख कळण त्या पूर्वी तेच होते आम्हाला काय वाटत नाही त्याचं आम्हाला काय वाटत नाही त्याचं पूर्वी तेच होते आता पण तेच हा दुसरे कोणी असते असं त्याचं तर वाटलं असतं आता काय होईल कसं होईल पूर्वी तेच होते आताही तेच आहेत मराठ्यांच्या पुढं कोणतं सा सरकार नाही सत्तर वर्षात शेवटी ते सिद्ध होईल आणि मग सरकारला कळ पण मी ओबी आरक्षण घ्या पाटील साहेब त्यांचा प्रश्न याच्यासाठी महत्वाचा तोच मी पुढे दे घेऊन लावतो निवडणुकीच्या काळामध्ये एखादा मोठा समाज नाराज असेल तर त्याच्याशी धक्त घेतात सगळे राजकीय पक्ष तसं निवडणुकीच्या आधी तुम्हाला घाबरून राहिले करतात ते सत्तेस आता खरंच निवडणुकीच काय कारण करत मराठीने जाणलं मराठीशी सत्य किती करायचं मराठी मन भरमन एखाद्या आमदार मग मराठी मतदान नाही केलं त्या घाबर एखाद्या मराठीने मतदान केलं कचरा धरून बाहेर काढतील वाढत पडण्याला असूनच लो आले लोकांनी मतदान घेतलंच ना असं कसं होऊ शकतो मराठ्यांचा रोज त्यांनी अंगावर नाही गेला त्यांनी जर घेतला मग त्यांना कळत पुढं काय आता तुमची फडणवीसांविषयीची काय भूमिका आहे कारण फडणवीस आता मुख्यमंत्री होते पूर्वी जी होती ती मध्यंतरी होती ती का आता वेगळी त्यांना वेळ दिला त्यांना पण पंचवीस तारखेपर्यंत एक शब्द बोललो नाही त्यांनाही सुरुवातीला बोललो आताही बोललो नाही सरकार आल्यापासून पंचवीस जानेवारी पर्यंत ब्रह काढल्या बेमानी मराठा झाली बरोबर सामना मराठ्यांचा वेळ द्यावा लागला दोन महिन्यात आणखी आशावादी का नसायला पाहिजे त्यांच्याकडून पण हे पण तेच आहे का नसायला पाहिजे कारण देणार तेच भांडण धरावं लागलं तर पडलेल्या अशी नाही सत्तेत असणार मागणी करायची असेल कोणाला तरी सरकारकडंच करावी लागेल आणि सरकारकडून का करायला आज केली जाहीरपणानं आपल्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सरकारकडे मागणी केली आहे आणि याच्यावरती ते तातडीनं दखल घेतली मराठ्यांना बेदखल करणार नाही कारण सत्तेवर बसायला मराठाच आहे त्यामुळे त्यांना हे करावं लागेल त्यांनी जर नाही केलं त्यांना पंचवीस जानेवारीच्या नंतर मग कसं का कळत आपण वाईट निर्णय घेतला मराठ्यांना तुमचा सुपडा साफ कुणाचा करायचा होता मग आता एवढं सगळं झाल्यावर तुम्ही म्हणताय की यांनी मतदान त्याला केलं त्याने केलं तर तुम्हाला सुपडा साफ कुणाचा करायचा होता सगळ्यांना आमचं समीकरण डोळं नाही आमचं वेळ असतं तर मग याला कसं केलं असतं कारण तो ही आमचं कोण बोलत नाही म्हणून आमचं चाललं होतं समीकरण दोन आपले आमचं समीकरण डोळं मैदानातच नाही सुकडा सुपडाचा करा मैदाना सुपडा सापडता मै तरी उद्याचा दिवस उगलच ना आमचा तुम्ही निवडणुकीची घोषणा मागे घेतल्यानंतरच वक्तव्य सुद्धा होत की सुपडा सापल मी काय असं करत नाही भांड काय म्हणजे टाकला पाहिजे हुसके धंदे मी नाही मी जाहीरच सांगितलं मी कोणाला कधीच पाडा मांडलेला नाही लोकसभेला नाही विधानसभेला स्पष्ट कोणाचंही नाव घेऊन कधीही बोललेलं नाही तुम्हाला राज्यात कुणी माणूस दाखवा हे तुला सांगितलं होतं याला मी माझ्या शब्दावर ठाम असतो कारण मला शब्द बदलू हे वागायचं नाही त्यामुळे मैदानात जर आम्ही असतो तो सुपडा सापच केला पण आम्ही मैदानात नव्हतो समीकरण बोललं नाही मैदानातच नाही मग आम्ही ज्याला पाळण त्याला निवडून आणणं याचं काही असूच शकत नाही हा मात्र माझ्या मराठा समाजाला मी जाहीर सांगितलं होतं तुम्हाला ज्याचं काम करायचं त्याचं काम मला झाडा पाडायला त्याला पाडा झाल्या निवड मराठा बंधन मुक्त केला होता कोणाच्याही दावणीला मराठा समाज बांधला नाही पण मराठ्या शिवाय या राज्यात तुम्ही येऊ शकत नाही असं एक आमदार म्हणू शकत नाही पंचवीस तारखेपर्यंत तुम्ही काय करणार आता मी आरामच करावं कारण दौरा करणार लोकांना भेटणार काय करणार नाही असं इतकं सर वेळ करणार सत्य परिस्थिती मी तुमच्यासमोर झाकलेली नाही कारण मी जितकं समाजाला मानतो ना हे शब्द मी हमीशा समजतो तितकंच मी बांधवा सुद्धा मानते कारण खूप लावून झालेले आमच्या गोरगरिबाच्या प्रश्नासाठी आपणसुद्धा म्हणून मला खरंच शरीर साप नाही दोन दिवस जर दौरा केला ना मला पाच सहा दिवसाला मला आता चांगलं समोर नाही बोलायला पाहिजे कारण माझ्या समाजाला मला त्रास झाला खूप दुःख होतं माझ्या समाजाला त्रास झाला की मलाही येले दुःख होतं मी शक्यतो माझ्या वेदना मी मीडियासमोर जास्त दाखवत पाहिजे पण गेलो ना माझं इतके अंगात आग होत नाही अंगता हत् सरळ होत नाही तर हतात माझंही भयंकर मराठा समाज यावेळी गावागावात बैठका घेऊन मराठा समाजाच्या मराठा सेवका होईल राज्यभरातल्या सगळ्या ज्यांच्या खंडावरती जबाबदारी यावी मी जाणार आहे मी पण घेणार आहे पण जितके शक्य होईल ते पूर्वीसारखं मी दिवस सलग नाही कारण मी जाऊन बघितलं गावोची गावं जसायला तशी मी आता जातोय ना था। <coughs> आम्ही गाव खेळत सगळे मराठी जशाला तसे हल नाही ते डायरेक्ट म्हणजे नाही लय निवडणूक आम काय देणे घेतली संपला विषय आपला का धंदा नाही माहिती आपल्याला आरक्षण पाहिजे राजकारण आपला धांदा आपल्याला आरक्षण पाहिजे आम्ही तुमच्या सोबत गावोगाव जातो किंवा फुल लोक आहे आपला मीडिया सुद्धा बांधव सगळे साक्षर आहेत तेही दाखवू देत जशाला तसे फुल लोक आहेत हा जे आमच्या गरीबाची एकजुटीवर आले होते काही न म्हणून नाही होता ती एखाद्या वेळेस नाराज आणि वाटते एखादा सापडलं आपल्याकडे सापडत नसते जातीला सापडलं पाहिजे तोला सापडायसाठी नाही गेली असं नाही बोलत एखाद्या वेळेस वाटतय कसं काही जण करता सगळे नाही काही जण मात्र आता दिसणार नाही वाटत बैठका घ्यानी गेली कारण मराठा समाजाचे लक्ष देणारे घेऊ नाही म्हणजे आपल्या ही हो राजकारण साधायसाठी आता कळून बोलते ते तुमच्या विरोधात बोलतील नाही येणार नाही ते नाही येणार नाही ते तरी विरोधात बोलत नाही आणि बोलणार की नाही कारण त्यांना काय वाटत नाही माझ्या समाजाचं वाटतं हा त्याला पक्षाचा आहे त्याला पक्षकून काही साधायचं आहे काम कमली काढा काडी दुकानदाऱ्या ते बोलू शकते त्याला जात मोठी नाही पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा आहे त्याला काही मिळायचं असेल त्यांच्या पुढं किंवा मात्र बोलू शकतो पण शक्यतो मराठ्यांचं रक्त मराठ्यांच्या विरोधात बोलणारच नाही हे सामान्य मराठा थांब आहे पण आता काही असू शकतं स्वार्थासाठी रक्तावर सुद्धा उलटू शकते असू शकतात ते काय बाकीच्या मनात काही सांगू शकत नाही पण शक्यतो जे आमची एक एकजुटीचा फायदा राजकारणात उचलायसाठी आले होते ते जर नाही आले पुन्हा याच्यात तर बोलणार नाही कारण त्यांना मराठ्यांची जाण आहे असेच ती पण होते मराठ्यांचे रक्त मराठ्यावर उलटू शकत नाही आणि उलटणारं रक्त हे मराठ्यांचं असू शकत की सात दिवस सात वेळा तुम्ही उपोषण केलं अनेक दिवस उपोषण केलं हे सात दिवसात सात वेळाचं उपोषण अनेक दिवसाचं उपोषण आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ याकडे कसं बघता तुम्ही या सगळ्या पाहिजे आता हे आता पुढे व्हायला पाहिजे कारण आमचे सामन सुद्धा काहीच आम्ही काय आणला सुधारणा आ, आता ते डोकं लावायचं नाही पोट नाही लागला पाहिजे पोराला बोट नाही लागला पाहिजे राज्यातल्या मराठी मराठ्यांचा सैन सुटला धन्यवाद ओके